गणना या पुस्तकातून घेतलेले वाचन. बलामने दृष्टी वर करून पाहिले तो इस्राएल लोक आपापल्या वंशाप्रमाणे वस्ती करून राहत आहेत असे त्याला दिसले आणि देवाचा आत्मा त्याच्यावर उतरला. तो काव्य रूपाने आपला संदेश देऊ लागला. बौराचा पुत्र बालाम बोलत आहे. ज्याला खरोखर दिसते तो बोलत आहे. जो देवाची वचने श्रवण करतो, ज्याला सर्व समर्थाचे दर्शन घडते, जो दंडवत घालतो आणि ज्याचे डोळे उघडे आहेत त्याची ही वाणी आहे. हे याकोब, तुझे ढेरे, हे इस्राएल, तुझे निवास मंडप किती रमणीय आहेत. खजुरीच्या विस्तृत वनांसारखे, नदीतीरीच्या बागांसारखे, परमेश्वराने लावलेल्या अगरू वृक्षांसारखे, पाण्याजवळच्या गंधसरूंसारखे ते आहेत. त्याच्या मोठांतून पाणी वाहील, त्याच्या बीजाला भरपूर पाणी मिळेल. त्याचा राजा अगाग राजापेक्षा थोर होईल आणि त्याच्या राज्याचा उत्कर्ष होईल. मग तो आपला काव्यरूपी संदेश पुढे देऊ लागला. बौराचा पुत्र बलाम बोलत आहे. ज्याला खरोखर दिसते तो बोलत आहे. जो देवाची वचने श्रवण करतो आणि ज्याला परात्पराचे ज्ञान आहे, ज्याला सर्व समर्थाचे दर्शन घडते, जो दंडवत घालतो आणि ज्याचे डोळे उघडे आहेत त्याची ही वाणी आहे. मी त्याला पाहीन, पण तो आता दिसत नाही. मी त्याला निहाळीन, पण तो जवळ नाही. याकोबातून एक तारा उदय पावेल आणि इस्राएलातून एक राजदंड निघेल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
मथय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर येशू मंदिरात जाऊन शिक्षण देत होता, तेव्हा प्रमुख पुरोहित आणि लोकांचे वडील जन त्याच्याकडे आले आणि म्हणाले, या गोष्टी करायचा तुम्हाला काय हक्क आहे? हा अधिकार तुम्हाला कुणी दिला? येशूने त्यांना उत्तर दिले, मी देखील तुम्हाला एक प्रश्न विचारतो. त्याचे जर तुम्ही उत्तर दिलेत तर या गोष्टी करायचा मला काय अधिकार आहे हे मी तुम्हाला सांगेन. बाप्तिस्मा करायचा अधिकार योहानाला कुणी दिला? देवाने की माणसाने? त्यावर वादविवाद करीत ते एकमेकांना म्हणू लागले, आपण जर म्हणालो देवाने दिला तर हा आपल्याला म्हणेल, मग तुम्ही योहानावर का विश्वास ठेवला नाही? बरे, माणसाने दिला म्हणावे तर आपल्याला जनसमुदायाची भीती आहे, कारण योहान संदेष्टा आहे असे सगळे मानतात. तेव्हा त्यांनी येशूला उत्तर दिले, आम्हाला माहित नाही. त्यावर येशू त्यांना म्हणाला, मग या गोष्टी करायचा मला काय अधिकार आहे हे मीही तुम्हाला सांगत नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.